नमस्कार मित्रांनो, मी उमेश परभणे, Omi baba vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असं. तर मित्रांनो, आता चाललं आहे वरती बारी येत. तर हे डोंगर आहे, या डोंगरातच जाते. तर अळंब्यांचं सीझन जवळ इलो असा. काही लोकांनी खाले नाही अळंबी, तर आपण पण बघूया. फिरल्याशिवाय काय भेटत नाही. तर पहिले ज्या ज्या ठिकाणी येतात त्या त्या ठिकाणी जाऊया आणि बघूया अळंबी भेटतात का आपल्या. तर चला, आता आपण रानात वरती जाऊक सुरुवात करूया. तर ही हैसून आमची जुनी वाट हा, तर ह्याच वाटेन मी आता जाते वरती. तर चला गावाला, फायनली आता मी वरती बारीत चढाक सुरुवात केली. तर चला बघूया, अळंबी येतात त्या त्या ठिकाणी जाऊया, अळंबी दिसतात का बघूया. भेटली तर भारी मजा. लास्ट टाईमला आहे ना गव गेलेलो, तर तेव्हा मी आणि विवेक इलेला आहे गवा खाकूक. तर आता इलाय मी अळंबी बघूक, तर बघूया चला. तर गावाला फायनली आपण तांबळावरती पोचला आणि खाली बघू शकता थंय तलाव असा आणि तलावाच्या बाजूक पावणादेवी मंदिर, गांगवाडी, गुरवाडी आणि हय वालावलकरांची घरं आहेत. आता आमची घरं काय दिसत नाहीत. तर त्या बाजूक गुरवाडी, डायरेक्ट पाडाव्यांची घरा आणि वरती मोहोळ. तर असं असा आणि ही आमची वाडी. तर हय असा शिंगोबा आणि मी असे आता तांबळावरती. तर दोन चार जागा बघितलं आहे, तर थंय काय अळंबी नव्हती. एका दररोज येवचं लागतं, अळंबी कधी येतीत सांगू नाही शकत. तर आता परत रिटर्न चाललं आहे मी खाली. चला जाऊया. अरे बाप रे बाप, चराव तर भरपूर झाला, कारण आता हे ढोरा कोणची येत नाही. खालची शेती पड असल्यामुळे लोक आता खालीच ढोरं चरवतात आणि इकडे कोण येऊकच मागत नाही. तर मशरूमचे जागे दोन चार बघितलं आहे, तरी काय भेटली नाही, म्हणजे येतली, तेका टाईम आहे. अजून एक जागा आहे, ती बघूया, येतात इली येत काय. तर हय पण ही जागा जी हा, हय पण काय नाही. सांबरा आणि उतरान वाट मस्त केलेली आहे. तर बघूया, नाही काही एक नाही हय. तर हे ना उतराक माका पण वाट नाही, पूर्ण जाम झालेला असा. आणि पुढे जाऊन सांबरानी वाट केलेल्या वाटेन जाऊया. मगाशी इलेल्या वाटेन आता जात नाही, कारण आता मी पोचलो आहे खाली. अरे बाप रे बाप, शा, मशरूम काही दिसत नाही. भेटली असती भारी मजा येली असती. एक दिवस येऊन नाही भेटत, ज्याच्या नशिबात आहात तो जर एका दिवस इलो तरी पण त्याका भेटतात. आता चार चार दिवस जरी इलास तरी तुमका भेटायची नाही, आणि भेटली तर नशीबवाल्याक आणि आपल्याक तर काय 4 दिवस इलास तरी भेटणार नाही. पाचव्या दिवशी त्या जाग्यावर येऊन सगळी अळंबी कुसान जातील, पण आपल्याक भेटणार नाही. तर फायनली आता आपण वरच्या बाजूक आहो, आपल्याक जावचा खालच्या बाजूक थंय. आणि इकडे जाऊक वाट हैसून असतली, तर आपण पुढे पुढे जाऊया. तर चला, रान हकडे मोकळा, सगळा मोकळा मोकळा, पण खाली सगळा जाम झाला, खाली रानमोड गेली. ही येल घोट्याची येल, ही जर पायाक लागली तर एकदम साला काढून टाकता आणि लवकरात लवकर बरी होत नाही. तर फायनली आता आपण इलाव खाली. मागच्या टायमिंगला गव असो गेलेलो, इकडनं असो असो गव खाली गेलेलो. तर आता आम्ही इलाव गव होतो त्या जाग्यार. तर आपल्याक काय आता भेटली नाही अळंबी, दररोज येवचा लागतला जोपर्यंत अळंबी येत नाही तोपर्यंत. अळंबी शोधणारो माणूस आहे ना, तो कंटाळणारो असता नाही, त्यांना दररोज येऊक होया. तर गावाला काल अळंबी बघू गेलंय, अळंबी तर काय भेटली नाही, पण आज आबा रानात गेलेलो कणकीच्या कोंब आणूक. तर आबा आणि आमचो भाई रानात गेलेले, तर कणकीचे कोंब घेऊन येले असत. आता कोंबांका कोंबच म्हणतलाव ना, ते समजाक नको लोकांका. तर कणकीचे कोंब घेऊन इलेलो आबा. तर बघू शकता आता ते सोलता, कारण हे वरती ह्या जून झालेला, ह्या सोलूचा लागता आणि आतमध्ये कोवळा कोवळा आता घेऊचा लागता. आणि आबाक बोलाची लय सवय हा, नुसती आरड, आबाक आरड म्हणूनच वळखतात. तर माका दोन दिल्यानंतर आपण तर कोंबाच्या भाजीची रेसिपी आपण बघूया. तर गावाल्यानो, पाल्याची भाजी आणि कोंबाची भाजी आणि जे पालेभाजी असत, जे पावसात उगतात, ते खावचे असतात. तर आबान घेऊन इलो हा कोंब, माका दोन कोंब दिल्यान तरी भरपूर असा. आणि आज कोंबांची रेसिपी बघूया आपण. तर चला.
नागपंचमीचे तिसऱ्या दिवस येणार, तुका आठवणीन सांगते. हा, हा. आता मी जागा एकदा वस्तू नेलेली माझ्या टेपीत ठेवणार मी, अमुक दिवसच येणार त्याच्या अलीकडे
तर आबा सांगता अळंबी खयच्या जाग्यावर कधी अळंबी येतली ती. तर आबाक माहिती आहे, गेल्या वर्षी त्यानं एका जागेवरती अळंबी काढल्यान, ती नागपंचमीच्या तिसऱ्या दिवशी काढल्यान. म्हणजे नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी इलेली आणि हे तिसऱ्या दिवशी थंय कामाक गेलेली, तर थंय त्यानं अळंबी काढल्यान. आणि आता पण सांगता तो नागपंचमीच्या तिसऱ्या दिवशी तुका अळंबी देतलय म्हणून. तर बघूया आता नागपंचमीच्या तिसऱ्या दिवशी आबा अळंबी देता की नाही ती. तर चला, आधी आपण कोंबांची रेसिपी बघूया, नंतर अळंब्यांची रेसिपी.
नको तर काय.
लोकांना सांगत.
तर ह्यो असं आबा भडकत राहता म्हणून माका आबाचो एक व्हिडिओ बनवलेलो आहे, तेव्हा आबा कुऱ्हाडीन लाकडा फोडीत होतो, तेव्हा आबाक भरपूर जणांनी फोन लावून विचारल्यानी. गाववाल्यानो, कालचे जे कोंब होते ते आता किसून घेतलेले असत आणि ते आता गरम पाण्यात टाकणार आणि उकडून घेणार. तर चला, गरम पाण्यात टाकता सोनाली आणि उकडून घेता. बघूया आता कोंबांची भाजी. तर फायनली गरम पाण्यात टाकलेले असत आणि ते कोंब जरा उकडून घ्यायचे, म्हणजे नंतर उकडूक नको. तर चला, कोंब उकडून झाले की नंतर आपण बघूया कणकीच्या कोंबांची रेसिपी. तर चला, ते उकडून झालेला आणि तर पिळून त्याचो रस टाकलेलो असा ह्यो, आणि हे पिळून घेतलेला म्हणजे एकदम असं फळफळीत असं झालेलं असा. आणि आता फोडणेक देऊचा असा, तर त्याच्यासाठी लसूण, कांदो, हळद आणि मसालो, मीठ आणि टोप तर चुलीवर ठेवलेलो असा. तर आता फोडणेक देऊया, तेल टाकूया आणि त्याच्यात टाकूची असा ही डाळ. तर चण्याची डाळ हा, तर चण्याची डाळ टाकूची असा. आणि आता आम्ही फोडणेक देत आहोत. तर चला, तेल तापलेलं असं आणि तेलात टाकला आम्ही कांदो आणि आता त्याच्यासोबत लसूण, कढीपत्तो. तर हे चांगला भाजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर पुढे बघूया काय टाकूचं आता. थोडंसं गरम मसालो पण टाकलेलो असा आणि आता त्याच्यात टाकूचा मसालो. तर कांदो लालसर झालेलो असा आणि त्याच्यात आता टाकूया थोडंसं मसालो. मसालो भाजलो आणि त्याच्यात आम्ही टाकला डाळ. तर ही डाळ टाकलेली असा आणि आता आपण परतून घ्यायचा आणि त्याच्यानंतर कोंब किसून घेतलेले आहेत ते टाकूया. टाकूया किसलेले कोंब आणि ते ठेवूया शिजत, ढवळून घेऊया आणि ठेवूया शिजत.
तर त्याच्यात पाणी टाकूचं नाही हा. तर मीठ टाकलेलं असा आणि मीठ टाकून ता वाफेवरतीच शिजून घ्यायचं, कारण ऑलरेडी शिजलेले असत, तर ते वाफत देऊची आहे त्यांका. तर गावाल्यानो, फायनली आमची भाजी रेडी झालेली असा आणि आता आग पण वडलेली असा, कारण ती निकाऱ्यावरतीच आता शिजवूची असा. तर चला, आता त्याच्यावर ढाकण ठेवलेला, एक 5 मिनिटानंतर बघूया भाजी कशी झाली ती. तर चला. तर गावाल्यानो, आता आपली फायनली भाजी रेडी झालेली असा. तर एक 5 मिनटं झाली, आता आपण ढाकण काढून बघूया. आणि छान असो वास येता भाजी. तर भाजी तर झालेली असा, छान असो वास येता एकदम मटणसारखो, कारण त्याच्यात मसालो टाकलेलो होतो, चिकन मसालो, तर वास तर मटणसारखो येता. तर भाजी झालेली असा, आता उतरून ठेवूया खाली आणि थोड्या वेळानं बघूया, भाकरी आणि भाजी खाऊया. कारण फायनली आमची भाजी तयार झाली आहे आणि आम्ही आता जेवूक बसलो. तर जेवणात असा कोंबांची भाजी आणि कढी भाकरी. तर कशी झाली आहे, चकुली पण जेवूक बसला. तर चकुली सांगताला खाऊन भाजी कशी झाली आहे ती. बाबू, कशी झाली आहे भाजी? चांगली आहे, आहे ना? तर कोंबांची भाजी वर्षातनं एकदा तरी खाऊची. तर आमच्याकडे असा कोंबांची भाजी. आणि आता अळंबी कधी भेटतात ती बघूया, आहे ना बाबू? तर अळंबी कधी भेटतात ती बघूया आणि अळंब्यांचं पण रेसिपी तुमका आम्ही दाखवतो. तर व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल त्यांना सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा भाजी कशी वाटली ती, ना बाबू?